नमस्कार. मनाच्या श्लोकामध्ये आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 34. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना, शिरी भार वाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जीवा मानवा म्हणजे जीव असलेल्या माणसाला. ह्याचा अर्थ असा आहे, भक्ताची उपेक्षा राम कधीच करत नाही, म्हणजे त्याच्याकडे उपेक्षा हा शब्दच नाही, पण जीव असलेल्या माणसालाच त्याच्याबद्दल विश्वास नाही. भक्तांची जबाबदारी मी माझ्या शिरी घेईन असे अनेक दाखले पुराणात आहेत. आपल्या भक्तांचा अभिमानी असलेला हा राम त्यांची उपेक्षा कधीच करत नाही. थोडक्यात सर्वसामान्य माणसाने राम आपल्याकडे लक्ष देईल, आपली काळजी घेईल ह्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. आपल्याला मागच्या सगळ्या श्लोकांमध्ये समर्थ रामदास स्वामींनी दाखले दिलेले आहेत. अहिल्याचं उदाहरण दिलंय, हनुमंताचं उदाहरण दिलंय, बिभीषणाचं उदाहरण दिलंय. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, ती काय तर दृढ विश्वास. राम हा माझी काळजी घेतोय, तो माझी काळजी घेतोय ह्या संकल्पनेवरती विश्वास ठेवणं ही महत्वाची गोष्ट या तिघांमध्येही आहे. की राम माझं कधीही वाईट करणार नाही, माझी उपेक्षा करणार नाही, माझी कायम माझं रक्षण करेल, माझी काळजी घेईल, हा विश्वासच माणसांमध्ये नसतो. बरं, हा विश्वास नसतो तरी आपण जर मागे बघितलं, लहानपणापासून आपण अनेक गोष्टी, कथा ऐकत आलेलो आहोत. आपण बघितलंय की जनीच्या घरी विठ्ठलाने काय केलं, नामदेवाची खीर खाल्ली, किंवा अहिल्याचा जो काही उद्धार केलेला आहे, किंवा आत्ताच्या अगदी मागच्या श्लोकामध्ये दिलेला हनुमंत आणि बिभीषणाचा दाखला जो आहे, त्यांना चिरंजीवित्व बहाल केलंय, ह्याचं कारण त्यांनी रामावरती पूर्ण विश्वास टाकला, 100% विश्वास टाकला. पण मग हा विश्वास आपल्या मनात का येत नाही? आपण का त्यांच्यासारखं पूर्णपणे सरेंडर होत नाही किंवा पूर्ण शरणागती आपल्या मनात का येत नाही? कारण या सगळ्या आपल्या कर्मानुसार आलेले सुखदुःख भोगत असताना जेव्हा संकट आपल्यावरती येतं किंवा काही अडचण येते, काही समस्या उभी राहते, तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे सगळं का? मी जर रामाचं स्मरण करतोय तर राम मला ह्याच्यातनं वाचवायला का येत नाही?
पण मुळामध्ये आपले हे सगळे कर्मभोग भोगत असताना आपल्याला जी मानसिक ताकद लागते ती जर तुम्ही केवळ रामाचं स्मरण केलं आणि विश्वास ठेवलात की तो तुम्हाला ह्याच्यातनं बाहेर काढेल तर तुम्हाला ती मिळेलही. पण आपल्या मनातल्या शंका ही ह्याच्यातली सगळीत मोठी अडचण आहे. आपला अविश्वास, काही नाही, त्याला काही वाटतच नाही, माझ्या वेदना पोचतच नाहीत, असे अनेक वेळेला ह्या सगळ्या संकटाने घेरतो आपण, तेव्हा आपल्या मनात विचार येतात आणि आपला विश्वास कुठेतरी डळमळीत होऊ लागतो. आपण बघतो की आजूबाजूला असंख्य चांगली सज्जन लोक जेव्हा पीडा सहन करतायत, काहीतरी प्रॉब्लेम सहन करतायत, किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपला काहीही दोष नसताना अनेक अशा प्रॉब्लेम्समधनं आपल्याला जायला लागतं, किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी चुकींमुळे आपल्याला त्याची वाईट फळं चाखावी लागतात, तेव्हा आपल्या मनामध्ये शंका येते की अरे खरंच हा रामराया आहे का रे कुठे? किती दीर्घकाळ मी हा त्रास सहन करते किंवा त्रास सहन करतोय, केवढं मोठं संकट माझ्यावर आलंय, रामा तू कुठे आहेस, बघतोयस की नाही, काय मला यातना होत आहेत, तू बघतोयस की नाही, असा प्रश्न आपण त्याला विचारतो आणि या प्रश्नातच आपल्या कुठेतरी अविश्वासाची सुरुवात होते. <coughs> बघतोयस की नाही म्हणजे राम बघतोच आहे, तो आपली काळजी घेतोच आहे, त्याचा तो स्वभावच आहे, तो कधीही आपल्या भक्ताला टाकत नाही, तर तो आपल्याला कसा टाकेल? पण आपल्याला आलेलं ते आपलं संकट आपल्याला एवढं गांगरून टाकलं आणि सगळे नुसता मनामध्ये गोंधळ होतो, आपण पूर्ण शक्तिहीन होतो. आणि मग तेव्हा मनात शंका येते की रामा खरंच बाबा तू बघतोयस का आणि खरंच ह्याच्यातनं बाहेर काढणार आहेस का? मला तरी आत्ता ह्या क्षणाला सगळीकडे अंधार दिसतोय, मला कुठलाच रस्ता दिसत नाहीये, त्यामुळे मला खरंच शंका येते की तू बघतोयस का? ह्याच वृत्तीपासून तुम्ही लांब राहा असं समर्थ रामदास स्वामींना ह्याच्यातनं सांगायचं असेल असं मला वाटतं. कारण हनुमंतावर संकट आली नसेल असं नाही, किंवा बिभीषणावरती संकट आली नसेल असं नाही, तर हे जे संत महात्मे ज्यांची गोष्टी ऐकत आपण मोठे झालो, ज्यांच्या घरी प्रत्यक्ष दास्यत्व केलेलं आहे विठ्ठलाने, त्या गोष्टी ऐकताना सुद्धा आपल्याला एक जाणवलेलं आहे की कितीही संकट आली तरी त्यांचा आपल्या श्रद्धास्थानावरचा किंवा आपल्या रामचंद्रावरचा त्यांचा विश्वास हा डळमळीत झालेला नाहीये.
आणि जेव्हा हा विश्वास त्यांचा डळमळीत झालेला नाहीये, 100% विश्वास त्यांचा त्यांच्या देवतेवर आहे, तेव्हा त्यांच्यामधली श्रद्धा ही 100% आहे आणि त्यामुळे निष्ठा वाढलेली आहे. आणि ह्या तिन्ही गुणांमुळे त्यांनी ते संकट केवळ आपल्या प्रभू रामचंद्रांच्या विश्वासावरती ते त्याच्यातनं सहजपणे तरून गेले. मग विचार येतो की मग आपल्यासारखी सर्वसामान्य लोक का बरं शंका घेतात? आपली बुद्धी आपल्याला तसं का सल्ला देते? कारण संकट आल्यानंतर भांबावून जाणं, गलितगात्र होणं आणि आपल्या शक्तीचाच आपल्याला विसर पडणं हे कुठेतरी आपली सवय झाली का किंवा आपली वृत्ती आहे का? तर हो. आणि म्हणून संकट काळ किती दीर्घ आहे किंवा किती त्याचं तीव्रता किती आहे हे सगळं अनुभवत असताना आपल्याला पहिल्यांदा असं वाटतं की अरे खरंच रामराय तू आहेस का रे? अरे तू बघतोयस ना, करतोयस ना बाबा विचार, आहे ना तुझं लक्ष माझ्याकडे? तेव्हा आपल्याला समर्थ रामदास स्वामी या श्लोकातून असं सांगतायत की अरे सोडूनच दे, त्याचं तुझ्याकडे कायम लक्ष असतं, कारण भक्तांची उपेक्षा करणं हा माझ्या रामाचा स्वभावच नाही. त्यामुळे तुम्ही मनापासून जर त्याची भक्ती करताय तर त्याचं लक्ष तुमच्याकडे 100% आहे. त्यामुळे भले आता तुम्हाला जाणवत नसेल तरी विश्वास ठेवा, तुम्हाला तो या सगळ्यातनं बाहेर काढणार आहे. आणि एकदा तुम्ही विश्वास ठेवलात की तुमचं कल्याण झालंच म्हणून समजा. राम आपल्या स्वभावानुसारच वागणार आहे. त्यामुळे फक्त माणसाने स्वतःच्या वृत्तीत बदल घडवायची आवश्यकता आहे, तर त्याने त्याचा विश्वास हा अढळ करण्याची गरज आहे. आणि तर तो रामराया तुम्हाला नक्की या संकटातनं, या वाईट दिवसातनं बाहेर काढणार आहे असा विश्वास ठेवा, श्रद्धा वाढवा, निष्ठा ठेवा आणि ह्याच्यातनं बाहेर पडा. धन्यवाद.